Herle गावाला मिळणार 24 तास नळ पाणी. हातकणंगले तालुक्यातील Herle गावामध्ये जुन्या काळी पाणी पुरवठा करण्यासाठी तलावाची सोय करण्यात आली होती, पण कालांतराने त्या तलावाची दुरावस्था होत गेली. ते पाणी पिण्यास अयोग्य झाले. त्यानंतरच्या काळात Herle गावात लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढत गेली. त्यामुळे अनेक वाड्या वस्त्या वाढत गेल्या. यामध्ये कुंभारवस्ती, हनुमाननगर, सिद्धेश्वरनगर, हवलदारमळा, शेंडगेमळा, झाडीटेक, बेघर वसाहत अशा अनेक वाड्या वस्ती निर्माण झाल्या. त्यामुळे पाण्याचे नियोजन करण्यासाठी Herle ग्रामपंचायतीने जास्तीचे हॉल बसवण्यात आले. त्यामुळे पाण्याचे फेर होण्याचे नियोजन करणे कठीण होत गेले. भारत सरकारच्या जल जीवन मिशन योजना जाहीर होताच Herle ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सत्ताधारी व विरोधक ग्रामस्थ एकजूट होऊन या जलजीवन मिशनला मंजुरी घेऊन 2.5 कोटीच्या आसपास ही रक्कम मंजूर करण्यात आली. याचे काम सध्या सुरू असून लवकरच हेर्लेकरांना 24 तास नळ पाणी मिळणार असे Herle ग्रामपंचायतीच्या वतीने सांगण्यात आले आहे. या कामाचे नळ खुदाईचे भूमिपूजन करण्यात आले. या भूमिपूजनवेळी लोकनियुक्त सरपंच राहुल शेटे, महिला उपसरपंच निलोफर खतीब, माजी उपसरपंच बख्तियार जमादार, सदस्य उर्मिला कुरणे, अमित पाटील, मनोज पाटील, राकेश जाधव, विजय भोसले, रंजना माने, बंडू पाटील, हिरालाल कुरणे, राहुल चौगुले, किसन कुंभार, राजू चौगुले, विशाल परमास, दादासो कोळेकर, अशफाक देसाई, राहुल निंबाळकर, पिंटू लोखंडे, संजय खाबडे, राहुल सोलंकी, मंदार गडकरी, इस्लाम खतीब, भैया मानेसह अन्य नागरिक उपस्थित होते.
कुर्वन्तु मंगलम यो गर्भावतरो सुरो भगवतां जलमाभिषेकसौ यो जाता परिनिष्क्रमेण भो यह केवल ज्ञान भाग यह केवल पूर प्रवेश महिमा संभावित स्वर्ग भी कल्याणानि च तानि पंच सततम कुर्वन्तु ते मंगलम कुर्वन्तु सन्मंगलम. फलं ग्रहण ग्रहण स्वाहा. ॐ कुबेर भूमिदेवाय महामुख्यप्राय समर्पयामि स्वाहा. कृष्टि सूर्य संपदा विदतहे मुक्ति श्रियो वश्यता मुच्चाटं विपदा चतुर्गति भवा विद्वेष मतेसा स्तंभं दुर्गमनमति यततो मोहेश सम्मोहनम.
या तुम्ही इथून पुढे या संजय या.
हो संजय मामा, या. ए, राहुल, राहुल, राहुल. अरे राहुल.
हॅलो, बोला की. आहे मम्मी, बोला. हा, बोला की पुढे.
ए, राहुल, ये की. नाही राहत नाही दादा, त्यासनी राहत नाही दादा. ए, राहुल.
हो, या की.
हे राहुल, ये की.
संजय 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 सर.
आता यार.
तू राहिलास अजून?
आणि कोण राहिलं बघा. ए राजू की रे, ए नारळ ठेवाय नाही, फोन टाका आई नाही की. ए, आई की, आई.
जाऊ जाऊ, तुम्ही तुम्ही तुम्ही
जा.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.